नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकणार आहोत रंग माझा सावळा. याच्या लेखिका आहेत शब्द सरिता आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. आज सकाळपासूनच घरात एकच गडबड चालली होती. आई, मोठी काकू आणि छोटी काकू तिघी मिळून स्वयंपाकघरात राबत होत्या. ती आपलं सगळं आवरून बाहेर आली तर घराचा नकाशाच बदललेला होता. तिने आईला विचारलं, आई, नाश्ता देतेस का? मला लॅबला जायला उशीर होतोय. आईने स्वयंपाकघरातून बाहेर येऊन म्हटलं, सरू, मी काय म्हणते, आज लॅबला नाही गेली तर नाही चालणार का? का गं, काही काम होतं का? सरू म्हणजे सरिताने विचारलं. तसं घरच्यांची तयारी बघून तिच्या लक्षात आलं होतं काय प्रकार सुरू आहे ते. अगं, ते मंगळवारी बाबा त्यांच्या एका मित्रांच्या घरी गेले होते ना, तर तिथे तुझ्यासाठी एक स्थळ कळवलं आहे त्यांनी. आज ते तुला बघायला येणार आहेत म्हणून म्हटलं. थांबली असतीस तर. आईने जरा कचरतच सांगितले. आई, अगं किती वेळा सांगितलं, कशाला या भानगडीत पडते? मागचे अनुभव कमी आहेत का गाठीशी, की अजून एक नकार पाहिजे तुला? मला ना कंटाळा आला आहे या सगळ्याचाच. सरिता जरा चिडूनच बोलली. तेवढ्यात मोठी काकू स्वयंपाकघरातून बाहेर आली आणि बोलली, त्यात काय एवढं? अगं मुलीच्या जातीला या सगळ्यातून जावंच लागतं गं. हल्ली तर चांगल्या गोऱ्यापान मुलींना सुद्धा नकार मिळतात, त्यात तू तर. मोठी काकू पुढे बोलता बोलता थांबली. नाही हा वहिनी, माझ्या ताईची मुलगी मुलाकडच्यांनी फक्त रंग पाहून पसंत केली. गोरा रंग, सुंदर डोळे, धरधरीत नाक, लांबसडक केस. शिक्षण जरा कमीच होतं, पण तिच्या रूपाने ती उणीव भरून काढली. छोटी काकू हात पुसत पुसत स्वयंपाकघरातून बाहेर येत बोलली, बरं का सरू, रंग जरा सावळा असला ना तर बाकी काहीही कितीही चांगला असू दे, लग्नाच्या बाजारात भाव मिळत नाही अगं. मोठी काकू बोलली. आईच्या डोळ्यात पाणी आलेलं पाहून तिला जरा अजूनच राग आला. आई, तुला किती वेळा सांगितलं माझ्या लग्नाचा बाजार मांडू नकोस म्हणून. मी माझ्या पायावर उभी आहे, मला कोणाच्या आश्रयाची किंवा दयेची गरज नाही. आणि हे सारखं सारखं माझ्यासाठी लोकांपुढे हात जोडणं बंद करा. इतकं बोलून सरिताने चपला घातल्या, कारची किल्ली घेतली आणि घराबाहेर जाऊ लागली. अगं सरू, काही खाऊन तरी जा, आईने हाक दिली. काही नको, पोट भरलंय माझं. इतकं बोलून सरिता चालायला लागली. तशी आई तिच्या मागे गेली. सरू, मी काय म्हणते बेटा, आज शेवटचं, फक्त माझ्यासाठी म्हणून तरी घरी लवकर ये. मी तुला वचन देते, आज नंतर मी तुला कधीच काहीच सांगणार नाही. आईचा केविलवाला चेहरा पाहून सरिताच्या पोटात गोळा आला. तिने आईचा हात हातात घेतला आणि बोलली, आई, फक्त तुझ्यासाठी बरं का.
सरिता बायोटेक्नॉलॉजी PhD, एका मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये रिसर्च सायंटिस्ट, चांगला पगार, हुशार, सुस्वभावी आणि दिसायला मोठे डोळे, धरधरीत नाक, सुंदर कोरीव ओठ, लांबसडक दाट काळेभोर केस, उत्तम बांधा, उत्तम उंची, चेहऱ्यावर सरस्वतीचे तेज आणि रंग सावळा. पण दुर्दैवाने लग्नाच्या बाजारात तिचे बाकीचे गुण तिच्या रंगामध्ये दबून जायचे. त्यामुळे आता तीसुद्धा वैतागली होती. खरं बघितलं तर तिला खरंच कोणाच्या उपकाराची गरज नव्हती. तिला असा मुलगा पाहिजे होता जो तिच्या रंगाची नाही तर तिच्या इतर गुणांची कदर करणारा असेल. पण असो, ती त्या मनस्थितीतच लॅबमध्ये गेली. काय गं सरू, काय झालं? चेहरा का पडलाय तुझा? वनिताने विचारलं. वनिता सरिताची घट्ट मैत्रीण. काही नाही गं, आज संध्याकाळी अजून एक नकार पचवायची तयारी करायची आहे. सरिता उसनं हसू आणत बोलली. काय यार सरू, तुझ्या घरच्यांना तू स्पष्ट का सांगत नाही की बास झालं आता हे? अगं काय कमी आहे तुझ्यात? तुझ्यासारखी मुलगी मिळायला भाग्य लागतं. सरे, नको गं आता असा स्वतःचा अपमान करून घेऊस सारखा. अगं तुझ्यापेक्षा कमी शिकलेल्या मुलाने सुद्धा फक्त रंगामुळे नकार दिला, काय अर्थ आहे याला? मला ना त्याच्यापेक्षा तुझाच राग जास्त येतो. घे ना एकदाचा निर्णय, बोल मन मोकळेपणाने. मला जर भाऊ असता ना तर मी कधीच तुला माझी वहिनी केली असती. ऐक माझं सरिता. वनिता जीव तोडून बोलत होती. मी आज सांगून आले आहे, हे शेवटचं आहे म्हणून. बघू आता काय होतं ते. बरं चल, बरीच कामे बाकी आहेत आपली. वनिता आणि सरिता कामाविषयी चर्चा करत पुढे निघून गेल्या. सरिताने आईला वचन दिल्याप्रमाणे घरी लवकर आली. आपल्या रूममध्ये जाऊन तिने तोंडावर पाणी मारले. तोंड पुसतच ती बाहेर आली तर आई तिच्यासाठी साडी घेऊन उभी होती. सरू, ही साडी नेस, हा रंग तुझ्यावर खुलून दिसेल. आणि हो, जरा थोडा मेकअप. सरिताने आईला मध्येच अडवले. आई, मी कितीही मेकअप केला तरी गोरी होणार नाही, त्यामुळे मी आहे तशी व्यवस्थित आवरून येते. तू हो पुढे, मी आलेच. सरिताने तिचं सगळं व्यवस्थित आवरलं. तिने व्यवस्थित साडी नेसली, कानात खड्याचे कानातले घातले, एक बारीक चेन गळ्यात घातली, छोटी खड्यांची टिकली कपाळावर लावली, हलकं लिपस्टिक लावलं, एका हातात घड्याळ आणि दुसऱ्या हातात खड्यांच्या दोन बारीक बांगड्या, केसांची सैलसर वेणी घातली. तिने एकदा स्वतःला आरशात बघितलं. आज तिने एक निर्णय घेतला होता आणि ती तशीच वागणार होती. तेवढ्यात तिला बाहेरून बोलवण्यात आलं. तिने पुन्हा एकदा स्वतःला आरशात बघितलं आणि बाहेर निघून गेली. तिच्या चेहऱ्यावर आज वेगळाच आत्मविश्वास दिसत होता. ती जाऊन मुलाकडच्यांना नमस्कार करून बसली.
तिला तिच्या आईने पाया पडायला खुणवले, पण तिने लक्ष दिले नाही. समोर एक वयस्कर बाई, एक वयस्कर पुरुष आणि एक तिच्या वयाने 4-5 वर्ष लहान मुलगी आणि दोन समवयस्क मुलं बसली होती. सरिताचे वडील बोलले. मी आपली माझ्या कुटुंबाशी ओळख करून देतो. आमचं एकत्र कुटुंब आहे. हे माझे मोठे भाऊ, या वहिनी, हे दोघे त्यांची मुलं आणि सुना. ही सरिताची आई, माझ्या पत्नी. हा माझा धाकटा भाऊ, त्याची पत्नी, हा त्यांचा धाकटा मुलगा. यांच्या मोठ्या मुलीचं मागच्या वर्षी लग्न झालं. मी सुद्धा परिचय करून देतो. ह्या माझ्या पत्नी, ही माझी मुलगी, हा माझा मुलगा आणि हा माझ्या मुलाचा अगदी जवळचा मित्र. मित्रापेक्षा भाऊच समजा त्याला, मुलाचे वडील बोलले. तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता, सरिताचे वडील बोलले. इतकं शिक्षण झालं आहे तर घरकाम, स्वयंपाक पाणी तर जमतच नसेल, मुलाची आई तोऱ्यात बोलली. नाही हो वहिनी, तसं अजिबात नाही. आमची सरू अगदी गुणसंपन्न आहे, तिला सगळं येतं, सरिताची आई बोलली. आम्हाला काय हिच्या कमाईची गरज नाही, पण हिला नोकरी करायची असेल तर आमची काही हरकत नाही, मुलाचे वडील बोलले. बरं, मुला मुलीला बोलू देऊयात का? सरिताचे मोठे काका बोलले. नाही म्हणजे दोघांना एकमेकांचे विचार कळतील ना, त्यांची पसंती नापसंती झाली की मग आपण पुढचं बोलू. त्याची काही गरज नाही, आमचा मुलगा आमच्या शब्दाबाहेर नाही. आपण मुद्द्याचं बोलूयात का? मुलाची आई बोलली. हो हो, चालेल ना. सरिताला आत पाठवण्यात आलं. सरिता आत निघून गेली. ती तिच्या खोलीत खिडकीजवळ उभी होती. तेवढ्यात तिच्या कानावर आवाज आला. अभय, अरे तू सांगितले का नाही काकूला तुला मुलगी आवडली ते? सागर, अरे तुला तर माहीतच आहे ना की माझं माझ्या आईपुढे अजिबात चालत नाही. ती जे ठरवते तेच होतं आमच्या घरात. खरं तर आईला मुलगी पसंत नाही, ती सावळी आहे ना म्हणून. पण ती इतक्या मोठ्या पदावर काम करते, भरपूर पगार आहे तिला आणि शिवाय ती हुंडासुद्धा भरपूर मागणार आहे. आणि तिचं म्हणणं असं आहे की मुलगी सावळी आहे तर तिचे आईवडील आपण मागू तेवढा हुंडा देतील, वरून तिचा दर महिन्याला लठ्ठ पगार असेलच की, म्हणून आईने ह्या मुलीला निवडलं. आणि रंग सावळा आहे त्यामुळे आपण तिला आपल्या घरी आणून तिच्या आणि तिच्या घरच्यांवर उपकार करू, जेणेकरून आयुष्यभर ते आपल्यासमोर डोकं वर करू शकणार नाहीत, अभयने सांगितले. अभ्या, या क्षणी मला स्वतःचा राग आणि तुझी लाज वाटते. तू माझा मित्र आहेस म्हणून लाज वाटते आणि मी तुझ्यासोबत इथे आलो यासाठी स्वतःचा राग येतोय. यापुढे ऐकून घेण्याची सरिताची मनस्थिती नव्हती. ती तशीच रागाने फणकारत बाहेरच्या खोलीत गेली. तिथे गेल्यावर तिच्या कानावर जे पडलं त्यामुळे ती अजूनच संतापली. 10 तोळे सोनं, मुलाला सोन्याची चैन, माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी एक एक सोन्याचे कानातले, मुलाच्या वडिलांना सोन्याची अंगठी, एक कार, भांडीकुंडी तर तुम्ही द्यालच, त्याशिवाय आमच्या सगळ्या नातेवाईकांना भारीतल्या साड्या आणि सुटाचं कापड, 2 दिवसाचं व्यवस्थित लग्न, बास. मुलाची आई हुंड्याची यादी वाचून दाखवत होती. अहो वहिनी, हे जरा जास्त आहे, सरिताची आई बोलली. अहो मग तुमच्या मुलीचा रंगसुद्धा जरा जास्तच गडद आहे की. आता तिला आम्ही खपवून घेतोच आहोत ना, वरून आमची पुढचीसुद्धा पणाला लावतोय. पुढे मुलांनी जर आईचाच रंग घेतला तर? मुलाची आई तोऱ्यात बोलली. बास बास झाली तुमची नाटकं. लग्नाच्या बाजारात विकायला काढलेल्या तुमच्या मुलाला उचला आणि चालत्या व्हा इथून. सरिता बाहेर येऊन कडाडून बोलली. तिथे बसलेले लोक स्तब्ध झाले. आतला आवाज ऐकून अभय आणि सागर आत आले. बाई बाई, काय तो तोरा आहे मुलीचा. हे बघा, ही अशी तोंडळ मुलगी आम्हाला सून म्हणून नको. हे लग्न शक्य नाही, मुलाची आई बोलली. तुम्ही काय नकार देताय मला? मलाच तुमच्या ह्या आईच्या पदरात लपणाऱ्या, स्वतःचं मत नसणाऱ्या बावळट मुलाशी लग्न करण्यात काडीचा इंटरेस्ट नाही. मी स्वतःला आणि माझ्या आईवडिलांना सांभाळायला सक्षम आहे. मला लग्नाच्या कुबड्या नकोयत. तुम्ही चालते व्हा इथून. आई, हे लोक गेल्यावर दार नीट लावून घे. इतकं बोलून सरिता तडक आत निघून गेली. त्या मुलाची आई बडबड करत बाहेर निघून गेली. घरातलं वातावरण एकदम शांत होऊन गेलं. सरिताने आपल्या खोलीचं दार बंद करून घेतलं. आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. काही दिवस असेच निघून गेले. घरातील वातावरण आता जरा सैल झालं होतं. त्या दिवशी रविवार असल्याने सगळे घरातच होते. सरिता बाहेरच्या खोलीत बसून तिचं काहीतरी काम करत होती. तिच्या दोन्ही काकू आणि आई स्वयंपाकघरात होत्या. घरातली सगळी पुरुष मंडळी इतर कामात होते. दोन्ही वहिनी घरातील आवराआवर करत होत्या. त्यांच्या मुलाचं सगळं बघण्यात व्यस्त होत्या. तेवढ्यातच घरासमोर एक गाडी येऊन उभी राहिली. त्यातून एक जवळपास सरिताच्या आईच्या वयाची एक बाई बाहेर येते आणि सरिताच्या दारावरची बेल वाजवते. कोण पाहिजे आपल्याला? सरिता तिच्या गोड आवाजात त्यांना विचारते. त्या बाई सरिताच्या मोठ्या बोलक्या डोळ्यांकडे बघत असतात. सरिता पुन्हा विचारते, अहो कोण पाहिजे आपल्याला? तेवढ्यात त्या बाई भानावर येतात आणि प्रेमाने सरिताला विचारतात, पटवर्धनांचं घर हेच का बाळा? हो हो हेच. कोणाला भेटायचं आहे आपल्याला? सरिताने विचारलं. कोणालाही बोलव, जे माझ्या पदरात दान टाकू शकेल त्या बाईने प्रेमाने सरिताच्या डोक्यावर हात फिरवला. सरिता काही बोलणार तेवढ्यातच सरिताचे बाबा बाहेर आले आणि त्यांनी सरिताला विचारलं, अगं सरू, कोणाशी बोलते? कोण आहे बाहेर? बाबा, ह्या ते मला माहिती नाही, सरिता अडखळतच उत्तर दिले. तेवढ्यात एक मागून रुबाबदार, उंच, गोरापान, देखणा मुलगा येऊन त्या बाईंच्या जवळ येऊन उभा राहतो. नमस्कार, हा माझा मुलगा सागर. आम्ही आत येऊ का? त्या बाई गोड आवाजात बोलल्या. हो हो, या ना, आत या, सरिताचे बाबा बोलले आणि त्यांना घेऊन ते आत गेले. तेवढ्यातच सरिताचे मोठे काका पण बाहेर आले. सागरला बघून बोलले, तुम्ही त्या दिवशी ते. सागरने मध्येच त्यांना अडवले आणि बोलला, हो, मी तोच त्या दिवशी अभयसोबत आलो होतो. तेव्हा माझा अर्धा परिचय झाला, तो मी आज पूर्ण करून देतो. मी मेजर सागर बापट आणि ही माझी आई सुनंदा बापट. माझे वडील कर्नल श्री सुरेश बापट देशासाठी शहीद झाले आहेत. पुढचं मी सांगते. मला माझ्या सागरसाठी तुमची मुलगी सरिता खूप आवडली आहे. मला तुमची मुलगी द्याल का? सरिता हे ऐकून एकदम चकित झाली. तिने स्वतःला सावरलं आणि बोलली, एक मिनिट, त्या दिवशी तुमच्या मित्राला जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगू इच्छिते. मला कोणाच्याही दयेची गरज नाही. माझ्यावर उपकार करण्याची गरज नाही. नकळत सरिताच्या डोळ्यात पाणी आलं. ती उठून आत जाण्यासाठी वळली. तेवढ्यातच सागरने तिला अडवलं. एक मिनिट, माझं आधी ऐकून घ्या आणि मग तुमचा जो निर्णय असेल तो मला मान्य असेल. प्लीज बसा. सरिता पुन्हा वळली. तिने सागरकडे बघितलं. तिला तिच्या डोळ्यात काहीतरी जाणवलं. ती आपल्या बाबांच्या शेजारी बसली. मी त्या दिवसांसाठी आपली सगळ्यांची माफी मागतो. माफी यासाठी की कळत नकळत मी सुद्धा त्या दिवशी त्या अपमानास्पद घटनेचा साक्षीदार होतो. पण जर मी त्या दिवशी इथे आलो नसतो तर एका खऱ्या हिऱ्याला जवळून बघण्याची संधी मला मिळाली नसती. त्या दिवशी मला अभय आणि त्याच्या घरच्यांचा भयंकर राग आला होता. पण त्यांचं बोलणं ऐकून माझ्याही नकळत मी यांच्याप्रती अभिमानाने भरलो आणि त्याच दिवशी ठरवलं, लग्न करेल तर यांच्याशीच, अर्थात यांना मान्य असेल तरच. सागरने प्रामाणिकपणे त्याचं म्हणणं सांगितलं. सागरचं बोलणं ऐकून सारिकाच्या डोळ्यात पाणी आलं. तिने सागरच्या डोळ्यात बघत विचारलं, तुम्ही हे सगळं बोललात ते भावनाच्या भरात तर बोलला नाहीत ना? बहुतेक तुम्ही लक्ष दिले नाही, माझा रंग सावळा आहे. सरिता, मी एक आर्मी ऑफिसर आहे. भावना कुठे, कधी, कोणासाठी वापरायच्या असतात हे मला चांगलंच माहिती आहे. ट्रेनिंगमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला हेच शिकवलं जातं की भावनेच्या भरात कुठलाही निर्णय घ्यायचा नसतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही बहुतेक लक्ष दिलेलं नाहीत. माझ्या आईचा रंगसुद्धा सावळा आहे आणि मी या माऊलीचा मुलगा आहे, याचा मला अभिमान आहे. जेव्हा सागर हे बोलला तेव्हा सरिताचं लक्ष त्याच्या आईकडे गेलं. खरंच त्यांचा रंग अगदी सावळाच होता, तिच्यासारखाच होता. पण त्या माऊलीच्या चेहऱ्यावर वात्सल्य दिसत होतं, प्रेम दिसत होतं, डोळ्यात आत्मविश्वास होता आणि आपल्या मुलासाठी अभिमान होता. सरिताने मान खाली घालून हळू आवाजात विचारलं, पण तरीही तुम्ही त्या दिवशी ऐकलत ना, मी तोंडाळ आहे. चालेल तुम्हाला अशी भांडकुदळ आणि तोंडाळ मुलगी? नाही चालणार, सागर बोलला. सरिताने पटकन वर बघितलं. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसत होतं. सागरच्या चेहऱ्यावर हसू आलं. तो पुन्हा बोलला, हो, खरं तेच सांगतोय. तोंडाळ मुलगी नाही चालणार, पण स्वतःच्या आत्मसन्मानासाठी आवाज चढवणारी मुलगी नक्कीच चालेल. स्वतःचा कणा ताठ ठेवणारी मुलगी नक्कीच चालेल. आपल्या घराण्याचे संस्कार जपणारी मुलगी नक्कीच चालेल. मी एक फौजी आहे. मला घरात पाहिजे तेवढा वेळ देता येत नाही. मनात असूनही शक्य नाही. जेव्हा मी त्या फ्रंटवर लढत असेन तेव्हा माझ्या घराचा फ्रंट मला अगदी अशीच हिमतीने लढणारी, हुशार आणि कर्तबगार मुलगी पाहिजे, जी माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून हे जीवन युद्ध लढण्यासाठी सज्ज असेल. आणि हा अजून एक गुण तुमच्यात आहे. इतकं बोलून सागर शांत झाला. थोडा वेळ कोणी काहीच बोललं नाही. थोड्या वेळाने सागरने सरिताकडे बघत म्हटलं, सरिता, जर तुम्हाला माझं म्हणणं पटलं असेल, त्यात प्रामाणिकपणा दिसला असेल आणि जर तुमची संमती असेल तर मी तुमच्या घरच्यांना तुमचा हात मागू इच्छित आहे. सरिताने फक्त होकारार्थी मान डोलवली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. सरिताची आई उठून आत जाऊ लागली. अगं शोभा, तू कुठं निघालीस? सरिताचे बाबा बोलले. आलेच मी, जरा देवापुढे साखर ठेवून येते. सागर आणि सरिताचे लग्न झालं. अगदी सोप्या पद्धतीने, साधेपणाने दोघांनी एकमेकांना आपलं मानलं. सरिता खूप खुश होती. तिच्या चेहऱ्यावर स्वाभिमान आणि सरस्वतीचं तेज तर होतंच. आता त्यात सागरच्या सारख्या समंजस आणि प्रेमळ मुलाची अर्धांगिनी झाल्यावर सौभाग्याचं तेजसुद्धा खुलून दिसत होतं. सागरने अगदी बरोबर म्हटलं होतं. हिऱ्याची किंमत पारखीलाच असते आणि त्याची चमक जेव्हा द्विगुणित होते तेव्हा त्याला साजेसे कोंदण मिळते. सागर आणि सरिता एक झाले आणि आपल्या सहजीवनाच्या प्रवासाची सुरुवात एकमेकांच्या साथीने करण्यासाठी वचनबद्ध झाले. आज सारिकाचा रंग काही वेगळाच दिसत होता. ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.